नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता नंदिनी आनंद निवासमध्ये आलेली असते आणि मित्रांनो तिथे मोठे क्लायंट आलेले असतात आणि ते नंदिनीला सांगत असतात की एवढी मोठी जबाबदारी तू पार पाडशील का? जरी तू या अगोदर बरेच काम केले असले तरी ही जबाबदारी खूप मोठी आहे. तर त्या ठिकाणी आता जीवाची एंट्री होताना आपल्याला पाहायला मिळते आणि जीवा बोलू लागतो की नंदिनी ही अतिशय हुशार आहे ना, ती दुस ती तुमची का सगळी जबाबदारी योग्य रीतीने पार पाडेल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. तर जीवाचं असं बोलणं आणि आनंद निवासमध्ये त्याला बघून सर नंदिनीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता काव्य ही मालिनी आईला सांगत असते की तुमचा मुलगा खरंच खूप चांगला आहे. गेल्या एक महिन्यात माझ्यामुळे त्यांना बराच त्रास झाला, पण आता मात्र मी ते सगळं काही भरून काढणार आहे. कशा प्रकारे त्यांना आनंद देता येईल हेच माझं आता पहिलं कर्तव्य असणार आहे. म्हणूनच काव्य आता साबुदाण्याची खिचडी बनवून पार्थच्या ऑफिसमध्ये गेलेली असते. तर आता पार्थ विचारात पडतो की काव्य आपल्यासाठी डबा घेऊन आले आहे. अगोदर त्याला वाटत असतं की रम्या आली आहे, पण काव्य म्हणते की अहो जरा माझ्याकडे सुद्धा बघा. पण एवढं सगळं करूनही पार्थ अजूनही काव्याला माफ करत नाही. तो ती खिचडी म्हणजे आता काव्य म्हणते की तुमच्यासाठी मी खिचडी आणली आहे साबुदाण्याची, तुम्हाला आवडते ना? तर आता पार्थ म्हणतो की तिकडून एक तिथला म्हणजेच तिथला एक नोकर येतो आणि त्याला पार्थ म्हणतो की दादा तुमचा उपवास आहे ना आज, धरा तुम्हाला खिचडी. आता हे ऐकल्यानंतर काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तिला खूप वाईट वाटतं. तिने इतक्या मेहनतीने पार्थसाठी खिचडी बनवून आणली होती आणि ती खिचडी पार्थने जी आहे त्या काकांना दिली, त्या दादांना दिली, त्यामुळे ती खूप दुःखी झालेली असते. आता बघूया पुढच्या भागामध्ये आपल्याला आणखी काय पाहायला मिळतंय.